माझी कॉपी करायला उबाठाच्या बापालाही जमणार नाही, संजय गायकवाड यांचं वक्तव्य. महाराष्ट्रातील विरोधी पक्षाला शिल्लक काम राहिलेलं नाही. विरोधी पक्ष राहिलाय, लोकांच्या प्रश्नावर त्यांनी बोललं पाहिजे, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोललं पाहिजे, बेरोजगारीवर बोललं पाहिजे. विरोधी पक्षाचं ते काम असतं, पण केवळ विरोधाकरता विरोध करायची ती भूमिका महाराष्ट्राला सगळ्या विरोधी पक्षांची आहे. आणि माझी कॉपी करायला त्यांना 10 जन्म घ्यावे लागतील. मी ओरिजिनल आहे म्हणजे माझी कॉपी करायला उबाठाच्या बापाला जमणार.
या पहिली गोष्ट तर या विरोधी पक्षाला महाराष्ट्रात काही काम शिल्लक राहिलेलं नाही आहे. रिकामचोट विरोधी पक्ष राहिलेला आहे. लोकांच्या प्रश्नावर त्यांनी बोललं पाहिजे, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोललं पाहिजे, बेरोजगारीवर बोललं पाहिजे. विरोधी पक्षाचं ते काम असतं. पण केवळ विरोधाकरता विरोध करायची भूमिका महाराष्ट्रातल्या सगळ्या विरोधी पक्षाची आहे. आणि माझी कॉपी करायला त्यांना 10 जन्म घ्यावे लागतील. माझी कॉपी, मी ओरिजिनल आहे, त्यामुळे माझी कॉपी करणं हे उबाठाच्या बापाला जमणार नाही.